बाळांनो, आज आम्ही तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत आणि ती गोष्ट म्हणजे ज्यावेळेस लोक तुम्हाला चुकीचे समजत असतील, तुमच्यावर अविश्वास दाखवत असतील, तर त्यावेळेस तुम्ही फक्त शांत राहा आणि तुमच्या स्वतःवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. बोलणाऱ्यांच्या, नावे ठेवणाऱ्यांची तोंड आपण बंद करू शकत नाही, पण आपला आपल्यावर पूर्ण विश्वास असला की लोकांकडे, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देण्यातच खरा शहाणपणा असतो. लोकांचा विचार हा लोकांजवळच ठेवायचा असतो, त्याचा परिणाम आपल्या स्वतःवर कधीच करून घ्यायचा नसतो. लोकांच्या जर प्रत्येक बोलण्याचा स्वतःवर जर तुम्ही परिणाम करून घेत राहाल तर तुम्ही नेहमी दुःखीच राहाल आणि कोणालाही कोणाच्याही सुखदुःखाविषयी काहीही देणे घेणे नसते. हे कलियुग आहे. इथे सर्वजण फक्त आपापले बघतात, सर्व ठिकाणी फक्त स्वार्थ आहे. त्यामुळे इतरांकडे, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता फक्त स्वतःवर विश्वास ठेवून शांत राहणेच योग्य असते. बाळा, आम्ही जाणतो तुम्ही सर्वांसाठी अगदी मनापासून सर्व गोष्टी करता आणि लोक मात्र त्याचा चुकीचाच अर्थ काढतात. तुम्ही चांगलेच बोलता, पण ते तुमच्या बोलण्याला टोचणी लावतात. तुम्ही मदतीचा हात पुढे करता, पण लोक त्यातही तुमचाच स्वार्थ आहे असा समज करून घेतात. ज्यावेळेस तुम्ही शांत राहता त्यावेळेस तुम्ही गर्विष्ठ आहात असा लोक समज करून घेतात आणि त्या क्षणी तुमचे मन हे खूप व्यथित होते. त्यावेळेस तुम्ही विचार करता, मी एवढे चांगले करत असतानाही सगळे मला चुकीचे का समजतात? पण बाळा, हाच तो काळ असतो जेव्हा तुला बाहेरच्या नव्हे तर आतल्या आवाजावर विश्वास ठेवायचा असतो. लोक काय म्हणतात यावर विश्वास ठेवायचा नाही. तुम्हाला काय वाटते, तुमचा काय विचार आहे यावर भरोसा ठेवायचा असतो. बाळांनो, जगाचे कामच आहे बोलणे. तुम्ही केले तरी बोलणार आणि नाही केले तरीसुद्धा ते बोलणारच. त्यांना थांबवत बसायचे नसते, उलट स्वतःलाच मजबूत करायचे असते. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, कारण जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा आमच्यावरही तुम्ही पूर्ण विश्वास ठेवत असता.
कारण आम्ही आणि तुम्ही काही वेगळे नाही. तुझ्या अंतःकरणातच आमचे स्वरूप आहे. जेव्हा तुम्ही म्हणता मी करू शकतो, तेव्हा प्रत्यक्षात तुम्ही म्हणता माझे स्वामी माझ्यामध्येच आहेत, त्यामुळे मी सर्व काही करू शकतो. बाळांनो, श्रीरामांवर सुद्धा लोकांनी आरोप केले, श्रीकृष्णांनाही लोकांनी चुकीचे समजले, पण त्यांनी कोणावरही राग केला नाही. त्यांनी स्वतःवर आणि त्यांच्या धर्मावर, त्यांच्या कर्मावर विश्वास ठेवला. तूही तसंच कर. लोक तुला चुकीचे समजले तर ते त्यांचे अज्ञान आहे, पण तू स्वतःला सोडू नकोस. कारण जेव्हा तू स्वतःवरचा विश्वास कमवतोस तेव्हा हे जग तुला सहज हरवू शकते. तुझी खरी ताकद, तुझी खरी शक्ती आहे ती म्हणजे तुझ्या स्वतःवरचा विश्वास. हे तू लक्षात ठेव. बाळा, तू काळजी करू नकोस. एक दिवस असा नक्कीच येणार जेव्हा या लोकांना तुझे महत्त्व समजणार, पण त्यासाठी थोडा वेळ जाऊ दे. सत्याला सिद्ध व्हायला थोडा वेळ लागतो, पण ते एकदा सिद्ध झाले की सगळे नतमस्तक होतात. आज जे तुला दोष देत आहेत ते उद्या तुझ्याकडे आदराने पाहतील. विश्वास ठेव. आणि बाळा, स्वतःला कधीच कमजोर, एकटे समजू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच आहे आणि तू आमचे बाळ आहेस असे हार मानू नकोस. स्वतःला एकटे समजू नकोस. तू फक्त तुझ्या स्वतःवर विश्वास ठेवून, तुझ्या स्वतःकडे तू पूर्ण लक्ष देऊन तुझे कर्म तू करत राहा. बाकी सर्व आम्ही पाहून घेतो. तू काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबत आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू फक्त तुझे कर्म करत राहा. लोकांची मते तुझ्या मार्गात येऊ देऊ नकोस. तुम्ही जाणता की सत्य काय आहे, तर तुम्ही त्यावर ठाम राहा. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा आम्ही तुमच्या प्रत्येक पावलांमागे असतो. कधीकधी तुम्हाला वाटेल की मी एकटाच लढत आहे, पण बाळा, तुम्ही कधीच एकटे नसता. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच असतो.
तुमच्या प्रत्येक अपमानात, प्रत्येक गैरसमजात, तुमच्या प्रत्येक संघर्षात आम्ही नेहमी तुमच्या सोबतच असतो. आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. त्यामुळे स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, लोक जरी तुला चुकीचे समजत असतील पण तुझा देव तुला कधीच चुकीचे समजत नाही. लोक तुझ्या बाह्य कृती पाहतात पण आम्ही तुझे मन पाहतो आणि जे मन शुद्ध असते त्याला हे जग कितीही खाली खेचत असले तरी आम्ही त्याला उचलून धरतो. त्यामुळे जगाचे ऐकू नकोस, स्वतःचे ऐक, तुझे कल्याण होईल. बाळा, लोकांवर नाही तर आमच्यावर आणि तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव. तुझ्या या आत्मविश्वासातच तुझे खऱ्या अर्थाने रक्षण आहे. तू पुढे चालत राहा. आम्ही तुझ्या प्रत्येक पावलांवर तुझ्या पाठीशी उभे आहोत. तुम्ही फक्त पूर्ण आत्मविश्वासाने भरलेले राहा. लोक काहीही बोलोत, तुम्ही तुमच्या सत्यावर ठाम राहा. आम्ही तुझ्या प्रत्येक प्रयत्नात तुझ्या सोबतच आहोत. आणि जेव्हा सगळे तुला चुकीचे समजतील तेव्हा तू हळूच मनामध्ये म्हण, माझे स्वामी माझे सत्य जाणतात, माझ्यासाठी एवढेच पुरेसे आहे. बाळा, तू फक्त तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, कारण तोच खऱ्या श्रद्धेचा आरंभ आहे. काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तुझे सर्व कल्याणच होणार, निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो.
आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.